आमदार विजयसिंह पंडित साहेब माझ्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल तुम्ही आज या ठिकाणी भेटी अभिवादन करण्यासाठी आलेला आहात? खरं तर एक वर्ष आज पूर्ण झालेलं आहे, काय सांगणार, काय भावना आहे?
नाही, आज सगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांना जे काही त्यांची दुःखद घटना होऊन आता एक वर्ष पूर्ण झालं आहे. आज त्यांच्या वर्षश्राद्धाच्या निमित्तानं त्यांच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी आणि या ठिकाणी त्यांना अभिवादन श्रद्धांजली वाहण्यासाठी सगळेच जण आम्ही या ठिकाणी आलो आहेत आणि अतिशय भावनिक आणि एकदमच दुःखद अशी घटना ही आजच्या दिवशी एक वर्षापूर्वी घडली. तर ह्याच्यामध्ये कुटुंब अजूनही त्या धक्क्यामधनं त्यांचे बंधू तर म्हणजे सारखं आज मला वाटतं सकाळपासून त्यांचं म्हणजे अश्रूच थांबलेले नाही आहेत, त्यांचं रडणंच बंद नाही आहे. त्याच्यामुळं कुठंतरी सगळ्यांची जबाबदारी आहे. सगळेच जण इथं राजकीय पक्ष, गट, तट, जात, धर्म, पंथाच्या वर एक माणुसकीच्या नात्याने सगळ्यांनी या कुटुंबाला आधार देणं गरजेचं आहे. त्यासाठीच आम्ही सगळेजण इथं आलो आहेत.
या प्रकरणातला जो काही तपास चालू आहे, 12 तारखेला सुद्धा सुनावणी होणार आहे. मात्र मराठा आंदोलक मनोज जरांगे हे सरकारवरती असमाधानी आहेत. तुम्ही एक सरकारमधलेच आमदार म्हणून कसं पाहताय?
हो, आत्ता आम्ही कुटुंबियांचीही भेट घेतली. त्यांचाही तशाच पद्धतीनं एक रोष आहे की त्यांनी खंत व्यक्त केली की 6 महिन्यामध्ये याच्यामध्ये निकाल लागला पाहिजे, अशी पहिल्या त्यावेळेसच तशा पद्धतीनं एक भूमिका कुटुंबच नाही तर सगळ्यांनी घेतली होती. परंतु आता कोर्टात याची प्रक्रिया चालू आहे, तारखा चालू आहे. त्या प्रकरणी जे काय आहे कुटुंबाच्या मागणीवरूनच सरकारनी स्पेशल याच्यामध्ये PP म्हणून विधिज्ञ उज्ज्वल निकम साहेबांची नियुक्ती केली. आता तारीख 12 तारीख दिली आहे. 12 तारखेला नेमकं कशा पद्धतीनं काय कोर्टामध्ये होतं, त्याच्यानंतर अशी सगळ्यांची भूमिका आहे की एक व्यापक बैठक घेऊन पुढं आपली काय त्या ठिकाणी दिशा ठरवायची ते आपण ठरवू, असा विषय सगळ्याकडनं येतोय.
पण अजूनसुद्धा देशमुख कुटुंबीय न्याय मिळण्याची अपेक्षा करते, कसं बघता तुम्ही?
हो, त्यांनी तशी खंतच व्यक्त केली की ह्याला खूप दिरंगाई होती, नेमकं काय व्हायला लागलंय.
सर्व पुरावे असताना सुद्धा दिरंगाई होते, त्यामुळे लवकरात लवकर ह्या आरोपींना फाशी झाली पाहिजे अशी मागणी त्यांनी केली.
नाही, हे बघा आता कसं आहे, ह्याच्यामध्ये हे कायदेशीर प्रक्रिया आहे. आपल्या लोकशाहीमध्ये आणि संविधानामध्ये जी न्यायव्यवस्था आहे त्याला सर्वांनी मान्य केले, त्याच्यावर विश्वास आहे, त्याचा आदर आहे. त्याच्यामुळं या ह्याच्यामध्ये न्याय निश्चितपणानं हा मिळेल, फक्त त्याला वेळ जो काही जातोय त्याच्याबद्दल सगळेच थोडेसे चिंतित आहेत.
जरांगे पाटलांनी तुमचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांवरती निशाणा साधला आहे. अजितदादा सुद्धा आरोपींमध्ये मिक्स आहे अशी शंका त्यांनी उपस्थित केली. कसं पाहता तुम्ही?
नाही, आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं राजकीय भाष्य मला करता काही येणार नाही. आज मी एक माणूस म्हणून, एक व्यक्ती म्हणून या ठिकाणी आलो आहे, कुटुंबाला आधार देण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचं जे काही कुटुंब आहे, त्यांचा परिवार आहे, हे काय आत्ताचे आमचे संबंध नाही आहेत. ह्याचे संबंध जवळपास 25, 30, 40 वर्षापासून या कुटुंबाशी आमचे शिवाजीराव पंडित कुटुंबियाचे संबंध आहेत आणि ती जबाबदारी आहे. आमच्या कुटुंबातील एक व्यक्ती गेला आहे, मी एक समाजातील एक घटक म्हणून, सामाजिक जीवनात काम करणारा कार्यकर्ता म्हणून मला माझी जबाबदारी आहे, त्या ह्याने मी इथं आलो आहे. राजकीय मला थोडंसं आता याच्यावर भाष्य करणं मला काही योग्य वाटत नाही.
तुम्ही या संदर्भात मुख्यमंत्र्यांची किंवा अजितदादांची भेट येत्या काळात घेणार आहात?
हो, याच्यापूर्वी मी वेळोवेळी मागचे एक वर्ष झालं मी राज्याच्या विधिमंडळामध्ये काम करतोय. या एक वर्षाच्या कालखंडामध्ये 3 अधिवेशन झाले. त्या तिन्ही अधिवेशनामध्ये मला जे जे याच्या बाबतीत पाठपुरावा करता येईल, मी अधिवेशनात हा विषय मांडणारा मी मला वाटतं कदाचित एकमेव आमदार असेल की नंतरची जी काही प्रक्रिया आहे, यांना न्याय मिळण्याच्या बाबतीत जी काही दिरंगाई होती आहे याच्या बाबतीत मी पाठपुरावा वेळोवेळी करतोय. किंवा कायदेमंडळात आपण आपली भूमिका ही मांडली पाहिजे, ती मांडली आणि इथून पुढं सुद्धा या संदर्भात आता नागपूरचं विधिमंडळाचं अधिवेशन 8 तारखेपासून सुरू होतं, 8 डिसेंबरपासून. गरज पडल्यास तिथंही मी हा विषय त्या ठिकाणी मांडल आणि आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांकडेही मी वेळोवेळी या घटनेनंतर, दुर्दैवी घटनेनंतर वेगवेगळे विषय याच्या बाबतीत वेळोवेळी मी पाठपुरावा करतोय, त्याच्याबद्दल निवेदन देतोय. निश्चित याच्या बाबतीतही पुढच्या काळामध्ये हा लवकर या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी मी प्रयत्न करणारच आहे.
हिवाळी अधिवेशनात तुम्ही प्रश्न मांडणार आहात?
हो, आता हे सगळ्या बाजू बघून नेमकं काय काय नाही, कारण 8 डिसेंबरपासून अधिवेशन सुरू होतंय आणि 12 डिसेंबरला याची तारीख कोर्टाची पडलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीनं त्या कायदेमंडळामध्ये, विधिमंडळामध्ये अधिवेशनात काही विषय ह्याच्यामधला आपल्याला मांडता येतो का, याची सगळी बाजू समजून घेऊन हा विषय आम्ही वेळोवेळी लावून धरला आहे, पुढेही लावून धरू.
धन्यवाद तुम्ही आमच्यासोबत बातचीत केल्याबद्दल. तर आपण पाहतोय की हे होते आमदार विजयसिंह पंडित. सर्व बाजू पाहून येणाऱ्या अधिवेशनात आपण बाजू मांडू असा देखील विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरा पर्सन हर्षल निकमसह मी रामनाथ ढाकणे, TV9 Marathi, Beed.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.